नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काही वेळेला जीवनामध्ये अशी वेळ येते जेव्हा आपले मन अगदी भरून येते. आपण संकटांनी वेढलेलो असतो, आशा हरवलेली असते आणि आपल्याला कोणीच समजून घेत नाही असे वाटते. जीवनातील काही प्रसंग इतके दुःखद आणि वाईट असतात की त्यांना तोंड देणे कठीण वाटते. अशा वेळेला आपण कोणाचा तरी आधार शोधतो. भक्तांसाठी महाराजांचा आधार खूप मोठा आहे. जेव्हा आपण स्वामींच्या चरणी जातो आणि मनापासून रडतो तेव्हा काय घडते हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेव्हा एखादा भक्त महाराजांसमोर बसतो आणि अंतःकरणापासून रडतो तेव्हा तो आपल्या सर्व दुःखांचा, वेदनांचा भार स्वतःवरून उतरवतो. त्या अश्रूंमध्ये केवळ दुःख नसते, तर त्या अश्रूंमध्ये संपूर्ण समर्पण असते. एक प्रकारचा प्रामाणिकपणा असतो जो कोणत्याही शब्दांपेक्षा प्रभावी असतो. माणूस एरवी स्वतःचे दुःख सगळ्यांसमोर उघड करत नाही, पण स्वामींसमोर बसल्यावर त्याचे अंतर्मन खुले होते. तो आपल्या भावना स्वामींसमोर व्यक्त करू लागतो. स्वामी हे सर्वज्ञ आहेत. ते आपल्या हृदयाची भाषा ओळखतात. आपण बोललो नाही तरी चालेल, पण आपले अश्रू त्यांच्या चरणांवर पडले की ते त्यातून सगळे समजून घेतात. आपण जेव्हा रडतो तेव्हा आपले मन हलके होते आणि जेव्हा मन हलके होते तेव्हा स्वामींची कृपा सहजपणे झेलता येते. स्वामींसमोरचे रडणे म्हणजे आत्मसमर्पण असते. आपण अनेक वेळेला मनामध्ये दुःख, राग, अहंकार, असमाधान, तक्रारी साठवून ठेवतो, पण जेव्हा आपण स्वामींसमोर रडतो तेव्हा या सगळ्यांचे विसर्जन होते. रडणे म्हणजे दुर्बलता नाही. जेव्हा आपण स्वामींसमोर रडतो तेव्हा आपल्या मनावरचे ओझे हलके होते. एरवी आपण आपले घर, नातेसंबंध, काम, भविष्य, भूतकाळ, अपयश या सगळ्यांचे ओझे वाहत असतो. जेव्हा आपण स्वामींच्या सानिध्यामध्ये रडून आपले मन मोकळे करतो तेव्हा आपण सर्व भार स्वामींच्या पायाशी ठेवतो. त्या क्षणी आपल्या मनाला एक विलक्षण शांतता मिळते. जेव्हा एखादा भक्त स्वामींच्या चरणी रडतो तेव्हा तो भावनिकदृष्ट्या खचलेला असतो, पण रडल्यावर त्याला एक अशी ऊर्जा मिळते जिच्यावर तो संकटांचा सामना करू लागतो. स्वामींचे स्मरण आणि अश्रूंनी मन मोकळे झाल्यावर आपल्या स्वतःवरील नियंत्रण परत येते. आपले मन पुन्हा घट्ट होते. स्वामी हे परब्रह्म आहेत. ते फक्त आपले रडणे ऐकत नाही, तर आपल्या अश्रूंमधून आपले कर्मही हलके करतात. एखादा भक्त जर स्वामींसमोर शरणागती घेऊन रडत असेल तर त्याच्या पाठीमागे असलेल्या कर्मांचा गुंता स्वामी सोडवू लागतात. कधीकधी आपल्या अश्रूंमुळे आपले भविष्यही बदलते. कधी जी संकटे अटळ होती ती टळून जातात. कारण जेव्हा आपण स्वामीचरणी संपूर्ण समर्पित होऊन रडतो तेव्हा आपल्या अश्रूंमध्ये अहंकार नसतो, तर शुद्ध विश्वास असतो. आपण जेव्हा खूप दुःखी किंवा त्रस्त असतो तेव्हा मनातल्या भावना बाहेर काढणे फार गरजेचे असते. मनातील सगळे दडपण, वेदना, अस्वस्थता अश्रूंमध्ये बाहेर पडते. स्वामींच्या चरणी जेव्हा आपण रडतो तेव्हा त्या अश्रूंमध्ये केवळ दुःख नसते, तर एक प्रकारचे मनाचे स्वच्छ होणे घडते. मन हलके होते, जेणेकरून पुढे जीवन अधिक सहजतेने जगता येते. स्वामींसमोर रडल्याने ते आपले मन शांत करतात, आपल्याला सांभाळतात. जीवनामध्ये एखाद्या माणसाच्या रूपाने मार्गदर्शन पाठवतात. कधी थेट मार्ग मोकळा करून देतात किंवा संकटांचे स्वरूप लहान करून टाकतात.
स्वामींसमोर रडल्यावर आपल्याला एकदम हलके वाटते, जणू कुणीतरी आपले ओझे उचलून नेले आहे. हा अनुभव अनेक भक्तांना आलेला आहे. स्वामींसमोर रडले की ते लगेचच चमत्कार करून सगळे बदलून टाकत नाहीत, तर आपल्या पुढच्या वाटेवर प्रकाश टाकतात. ते निर्णयांमध्ये स्पष्टता देतात, योग्य लोक भेटवतात किंवा आपल्या मनाला योग्य दिशा देतात, ज्यामुळे आपण कोणत्याही अडचणीमधून सहज मार्ग काढू शकतो. स्वामी संकटे संपूर्णपणे काढून टाकत नाहीत, पण त्यातून बाहेर पडण्याचे सामर्थ्य आणि सहनशीलता आपल्यामध्ये निर्माण करतात. हा देखील एक प्रकारचा सांभाळच आहे. स्वामींसमोर रडल्यानंतर स्वामींचा असा सांभाळ जेव्हा अनुभवास येतो तेव्हा भक्त अंतरंगातून बदलून जातो. तो अधिक श्रद्धाळू होतो, नम्र होतो. जीवनामध्ये अहंकारापेक्षा स्वामींवरच्या विश्वासाला जागा मिळते. स्वामी आपल्याशी थेट संवाद साधत नाहीत, पण त्यांच्या कृपेच्या रूपामध्ये आपल्याला नेहमी मी तुझ्यासोबत आहे असे सांगत राहतात. जेव्हा आपण स्वामींसमोर आपले दुःख उघड करत असतो तेव्हा आपण कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे नाही, तर कायम आपल्या पाठीशी उभ्या असणाऱ्या आणि एकही अश्रू वाया न जाऊ देणाऱ्या महाराजांसमोर आपले मन मोकळे करत असतो. लोकांना दुःख सांगितले तर ते हसतील, कधी नावे ठेवतील तर कधी उगाच सल्ला देतील. पण स्वामी फक्त ऐकत नाहीत, तर ते आपल्या मनाला आधार देतात, आपल्याला सांभाळून घेतात. स्वामींच्या चरणी रडल्यावर आपण हळूहळू अनुभवतो की आपली व्यथा कमी झालेली आहे, मन हलके झाले आहे आणि आयुष्य समजू लागले आहे. स्वामींसारखा सोबती, मार्गदर्शक, शिक्षक, रक्षक दुसरा कोणीच असू शकत नाही. स्वामींच्या सहवासातले अश्रू आपल्याला उद्धाराकडे घेऊन जातात. त्यामुळे मन कितीही भरून आले तरी स्वामींना बिलगून रडावे. स्वामींसमोर रडताना आपण काहीही न लपवता आपण जसे आहोत तसे त्यांच्या चरणी साकडे घालावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपण स्वामींसमोर रडल्याने आपली कळवळीची भावना, आपले अश्रू स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचतात आणि अशा प्रसंगी स्वामींनी आपल्याला सांभाळल्यामुळे त्यांच्या कृपादृष्टीने आपले आयुष्य नक्कीच बदलते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.